नमस्कार, शिवानीज किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बांगडा फिश फ्राय. बघू शकता तुम्ही. तर आता सर्वप्रथम इथे आपण बांगडा घेतलेला आहे. तर आता आपण या बांगड्याला सर्वप्रथम 1 चमचा हळद तसेच 1 चमचा मीठ व आपण इथे अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत त्या माशांवरती, म्हणजे छान असे आपले मासे मॅरिनेट होतील. तर आपण आता हे मॅरिनेट करून घेऊ. त्यानंतर आपण इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला घेऊया. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा गरम मसाला वापरणार आहोत. छान असं आधी हे मिक्स करून घेऊया आपण. आता हे आपल्या माशांना छान असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मासे फ्राय करताना छान असे थोडे तेल तिखट वगैरे लागतात, त्यामुळे छान असं एकसारखं चोळून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या चिरा केलेल्या आहेत माशांना त्यामध्ये छान असा हा मसाला दाबून दाबून भरायचा आहे. छान वास येतो त्याचा आणि आपला बांगडा एकदम छान फ्राय होतो. तर आता आपण बघू शकता छान असं मी मसाला लावून घेतला आहे. आता आपण इथे रवा घेऊया 1 वाटी, त्याचबरोबर 2 चमचे बेसन पीठ, त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला. छान असं आपण हे आधी मिक्स करून घेऊया. बघू शकता छान असं आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आपलं बांगडा फ्राय करण्यासाठीचं जे आवरण आहे ते आता तयार झालेलं आहे. छान मिक्स करायचं म्हणजे गरम मसाला छान असा लागला जातो. तर आता आपण इथे तवा गरम करायला ठेवूया. शक्यतो तव्यावरतीच फ्राय करा, म्हणजे जास्त तेलकट होत नाही. आता आपण इथे 1 पळी तेल घेणार आहोत. तेल छान असं तव्याला चोळून घ्यायचं, म्हणजे मासा आपला टाकल्यावरती चिकटत नाही तव्याला, मग छान असा फ्राय होतो. तर आता आपण इथे तेल गरम करून घेऊया. छान तेल गरम झालं की आपण आता हा बांगडा या रव्याच्या मिश्रणामध्ये छान असा घोळून घेऊया. छान असा आपण त्याला लावून घेऊ. आता आपण छान असा बांगड्याला रव्याचं आवरण लावलेलं. आता आपण बांगडा फ्राय करायला तव्यामध्ये टाकू. छान असे सगळे मासे तव्यामध्ये टाकूया आपण. बघू शकता इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. बांगडा फ्राय करताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवावी. बघू शकता आपण चारही मासे फ्राय करायला ठेवलेले आहेत. 5 मिनिटानंतर आपण याच्यावरती थोडंसं अजून तेल टाकूया.
आणि आता आपण छान असा आपला बांगडा दुसऱ्या साईडने भाजूया. दोन्ही साईडून आपण हा बांगडा भाजणार आहोत छान असा. बघू शकता आपली एक साईड कशी छान अशी भाजलेली आहे. जे सर्वप्रथम तव्यामध्ये टाकले होते ते आधी पलटूया. किती सुंदर दिसतोय आपला बांगडा. छान असा आपला बांगडा फ्राय होतोय, बघू शकता. छान असा आपला बांगडा फ्राय झालेला आहे. आपला बांगडा फिश फ्राय आता तयार झालेला आहे. तर चला आपण आता हा टेस्ट करूया.